पैगंबर जयंतीला मिरवणूक नाही, मात्र आज प्रवचन आणि इतर धार्मिक कार्यक्रम. शांती आणि एकात्मतेचा संदेश देणारे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांची जयंती सोमवार सोळा सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. मात्र मिरवणूक टाळून धर्मगुरूंचे प्रवचन आणि इतर धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आल्याची माहिती ईद ए मिलादुन्नबी जुलूस कमिटीचे उत्सव अध्यक्ष रसूल पठाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. महिना अखेरपर्यंत सभेला मनाई, पाचपेक्षा अधिक एकत्रही नको. गणेशोत्सवातील अनंत चतुर्दशी व ईद ए मिलादसह अन्य सण उत्सवांच्या दरम्यान शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी जमावबंदीचा आदेश काढला आहे. रात्री बाराच्या आत विसर्जनाची तयारी, मध्यवर्तीच्या मार्गावर सीसीटीव्ही व्हॅन. मानाचा आजोबा गणपतीसह सार्वजनिक मध्यवर्ती अंतर्गत सर्वच विसर्जन मिरवणुका रात्री बाराच्या आत संपविण्यावर मध्यवर्तीच्या पदाधिकाऱ्यांनी रविवारी सकारात्मक चर्चा केली. स्वातंत्र्यपूर्व काळातील सार्वजनिक मध्यवर्ती मंडळाच्या वतीने मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी श्री अनंत चतुर्दशी या दिवशी श्रींची विसर्जन मिरवणूक लेझिम ढोल पथकासह निघते. प्रारंभी देशमुखांच्या मानाच्या श्रींच्या पालखीसह शेवटी आजोबा गणपती मध्यवर्तीच्या मिरवणुकीत सहभागी होतो. एनए नसताना प्लॉट पाडून बुकिंग, चौघांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. होटगी रोडवरील मजरेवाडी येथील जागेवर एन ए लेआउट मंजूर नसताना बेकायदेशीर प्लॉटिंग करून दुसऱ्या लोकांकडून बुकिंग करून घेतल्याप्रकरणी चौघांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार सोळा जुलै दोन हजार चोवीस पासून आजतागायत घडला. नवी पेठ दत्त चौकासह परिसरात पंधरा अति धोकादायक इमारती. पावसाळ्याचे तीन महिने उलटले तरी शहरात पंधरा अति धोकादायक इमारती आणि परिसरात नागरिकांचे वास्तव्य असल्याचे दिसून येत आहे. महानगरपालिकेने दक्षता म्हणून या ठिकाणी धोकादायक इमारतींचे बॅनर लावले आहेत. solapur जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होऊनही छप्पन्न पैकी अठ्ठावीस लघु प्रकल्प कोरडेच. जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा अडोतीस टक्के जास्त पाऊस होऊन देखील जिल्ह्यातील छप्पन्न पैकी अठ्ठावीस लघु प्रकल्प अद्याप कोरडेच आहेत. बार्शी तालुका वगळता बहुतांश लघु प्रकल्प कोरडे आहेत. राज्यात दिवाळीपूर्वीच विधानसभा निवडणूक, सीएम eknath shinde यांनी दिले संकेत. विद्यमान विधानसभेचा कार्यकाळ पुढच्या महिन्यात संपणार आहे. अशावेळी सरकार मुदत संपण्यापूर्वी निवडणूक घेणार की मुदत संपल्यावर एक महिना उशिरा निवडणूक घेणार यावर मतमतांतरे होती. आता मुख्यमंत्री eknath shinde यांनी निवडणुका दिवाळीपूर्वी घेण्यात येतील असे संकेत दिले आहेत.
राज्यात पुन्हा राजकीय उलथापालथ होणार, अजित पवारांच्या मनात नक्की चाललंय काय? गेल्या काही दिवसांपासून अजित पवार आपले काका शरद पवार यांच्याकडे परत जाऊ शकतात अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांचे अन्य सहकारी devendra fadnavis यांच्यावर काहीसे नाराज असल्याचे दिसत आहे. आपचे सर्वेसर्वा अरविंद केजरीवालांची मोठी घोषणा, दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार. अरविंद केजरीवाल दोन दिवसांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावरून पायउतार होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अरविंद केजरीवालांचा डाव, भावनिक आवाहन करत राजीनामा देण्याची घोषणा. मला मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पडत नाही, उद्धव ठाकरेंचं सत्ताधाऱ्यांना भर सभेतून उत्तर. मला मुख्यमंत्रीपदाचं स्वप्न पडत नाही, माझी सत्ता तुम्ही सगळे आहात, ती कधीच कोणी घेऊ शकत नाही, असं उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे.